हनुमंत पाटील ते वामन जाधव वस्ती कॅनलपट्टी रस्त्याची कामाची पाहणी करण्यासाठी भावी ग्रामपंचायत सदस्य नवनाथ कुंभार, पिंटू लेंगरे व आमचे मित्र विष्णू कुंभार यांना म्हणलं की आपण रस्त्याची पाहणी करण्यासाठी जाऊया. तर आता तेच सांगतील रस्ता कशा पद्धतीनं झाला आणि किती भरला आहे आणि ह्याचा शेतकऱ्याला किती फायदा होणार आहे ते सांगतील.
साधारणतः एकोणीसशे एकोणनव्वद साली एकोणऐंशी साली कॅनल चालू झाला. त्यावेळेसपासून या पट्टीची अशीच अवस्था होती. शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी पावसाळ्यात भयंकर आपदा व्हायची. पण आता ही रस्ता साधारणतः बारा ते पंधरा फूट रुंदीचा होऊन दोन अडीच फूट उंचीचा भरलेला आहे. जागोजागी शेतकऱ्यांची जिथं वाटा आहेत तिथं उतरण्यासाठी रॅम्प बनवलेले आहेत. त्यामुळे आता अडचणीचा प्रश्न कुठलाही राहिलेला नाही. दिवसाचा प्रश्न मार्गी लागल्यामुळे
कुंभार साहेब सांगा कसा वाटतोय रस्ता?
हा रस्ता एक नंबर झालेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याला जायसाठी त्यांनी सुलभ ठेव ठेवलेला आहे
त्यामुळे
आणि त्यामुळे स- इथल्या लोकांची गैरसोय होती, सगळं सोय झालेली आहे. त्यांना नेम पाऊस किती पडू द्या, अख्ख्या पावसात त्यांना जायला काय सुद्धा अडचण येणार नाही काय सुद्धा. आणि कमीत कमी पंधरा फूट रस्ता असा एक नंबर झालेला आहे.
विष्णू, साधारण ते किती फूट अं, भरलाय रोड ते बघ, खाली उतरून बघा बरं.
साधारण अडीच ते तीन फूट रस्ता भरला आहे अध्यक्ष. हो का?
जोक नाही, कमरेची लेवल आहे.
कमरे लेवल आहे बघा, अडीच अडीच ते तीन फूट रस्ता भरला आहे अध्यक्ष इथं.
कधी पावसाळ्यात ह्याची काय आरायचा प्रश्न येईल का आता?
कवाच नाही का अध्यक्ष, चालू पावसात सुद्धा ऊस जातील की शेतकऱ्यांच्या राव आता.
कवा येणार नाही.
हा.
इथल्या शेतकऱ्या सगळ्या अडचणी दूर झाल्या त्या सगळ्या.
आणि जवळपास मला वाटतं वीस पंचवीस दिवस झालं काम सुरू आहे.
हो.
आणि अजून पण एक पाच सहा दिवसात लागतील साधारणतः.
आणि अतिउत्तम आहे सगळं.
हां, आज
हनुमंत पाटील यांच्या वस्तीपर्यंत जाण्यासाठी अजून पाच सहा दिवसाचा कालावधी लागेल.
इथला झाल्यानंतर अं, तिकडे सुशील जाधव ते
उत्तम केचे ते सुशील जाधव या ठिकाणी पुढचं
हां
कॅनल कॅनल
काम चालू होणार आहे.
आणि चांगल्या उत्तम प्रकारे
चालू होऊन
हां
उत्तम प्रकारे काम झालेलं आहे सगळं चुपून हे सगळं व्यवस्थित असं काय केलंय म्हणून कसं नाही, काय खाटगं नाही, खोटं नाही, काय नाही, सगळं एकदम एक एक नंबर काम झालेलं आहे.
कॅनल चालू होऊन दहा वीस वर्ष कॅनल चालून तरी गेला असं कॅनल पट्टी नव्हती, तशी कॅनल पट्टी झाली आता चालूला अध्यक्ष.
रस्त्याची पाहणी करायला आलेलो आहे. वामन जाधव ते हनुमान पाटील वस्ती जवळपास अंतिम शेवटच्या टप्प्यामध्ये काम आहे. जवळपास चार दिवसामध्ये पूर्ण होईल ही काम. अ, झाल्यानंतर पुन्हा सुशील जाधव ते उत्तम केचे वस्ती रस्ता हा सुरू करण्यात येणार आहे. परंतु आम्ही काय असं लय मोठं खूप काम केलेलं नाही. आम्ही आबांचं पत्र घेतलं आणि आम्ही पाठपुरावा केला सगळ्या आमच्या मित्रमंडळीनं आणि सोलापूर या ठिकाणी जाऊन एक चार ते पाच हेलपाट हाणले असतील. त्यामुळं हा रस्ता म्हणजे ह्या योजनेतून हा रस्ता येतोय असं आधी कुणाला आम्हाला माहीत नव्हतं आणि इतरांना बी माहीत नव्हतं. परंतु आम्हाला काही जणांनी सांगितलं की जर अशा पद्धतीनं आपण योजनेतून काम आणलं. माझी कोंढार भागातील सर्व गावांना विनंती आहे, गारकुला असेल, आलेगाव असेल, रुई असेल, हा कॅनलपट्टी रस्ता आपल्याला कुणाला अं, जे- कोणाच्या मागं लागण्यापेक्षा आपण स्वतः जरी गेलो, मी सगळ्यांना एक अं, माहिती म्हणून सांगतोय की काय मी मोठा पुढारी नाही, परंतु आपण सगळे मिळून जर गेलो त्या ठिकाणी आणि आपण हाफिसला वैयक्तिक अर्ज दिला आणि त्याचा पाठपुरावा केला आणि नाहीच का अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं तर आपण अ, उपोषणाच्या माध्यमातून आलेगाव असेल, रुई असेल, गारकुला असेल, तर सर्व रस्ता आपण अशा पद्धतीने जर करून घेतलं तर भविष्यामध्ये कुठल्याच शेतकऱ्याला येण्या जाण्याचा अडथळा निर्माण होणार नाही. आणि इतक्या पद्धतीचा अ, हा रस्ता मोठा भरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. चालू पावसामध्ये जरी ऊसाची वाहनं गेली तरी कुठली अडचण येणार नाही. सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण कुणाच्या मागं लागण्यापेक्षा स्वतः त्या हाफिसचा जर पाठपुरावा केला तर हा रस्ता होऊ शकतो. फक्त एक आपल्याला चार ते पाच हेलपाटं सोलापूरला मारावं लागतं, ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही. जी माहिती नाही ती आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून माहिती करून घेतली आणि हा आमच्या टाकळे गावात खरोखरच आम्ही मोठीपणा म्हणून सांगत नाही, पण न होणारं काम ही झालेलं आहे आणि एकदम अ, शेतकरी आनंदी आहेत आणि त्यांना आनंद मिळाल्यामुळं आम्हाला सुद्धा आनंद मिळतो हे काम करत असताना.